बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येणार आहे. संतोष देशमुखांची मुलगी सुद्धा या मोर्चात सहभागी होणार आहे. जरांगे, धस, बजरंग सोनावणे देखील या मोर्चामध्ये उपस्थित असतील. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा जाणार आहे. या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चाला संबोधित करतील. मोर्चात कोण कोण सहभागी होणार आहे पाहूयात. सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी मुलगी वैभवी देशमुख, आमदार सुरेश धस, बजरंग सोनावणे आणि मनोज जरांगे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी राज्यात ठिकठिकाणी मोर्चे काढले जात आहेत. त्याचबरोबर या मोर्चाच्या माध्यमातून सुरेश धस असो, मनोज जरांगे असो, बजरंग सोनावणे असो, हे धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना दिसत आहेत, वाल्मिक कराडवर टीका करताना दिसत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, पैठणमध्ये संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यासाठी आरोपींवर कठोरातल्या कठोर शिक्षा होण्यासाठी या मागणीसाठी मोर्चा काढला जातोय. या मोर्चाला कधी सुरुवात होईल, मार्ग काय असेल आणि या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कसा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे?
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी निषेध व्यक्त करण्यासाठी पैठणमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व पक्षीय नेते देखील या मोर्चामध्ये आहे ते उपस्थित राहणार आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे असतील, आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर, खासदार संदीपान भुमरे, बजरंग सोनवणे यांची देखील उपस्थिती जी आहे ती या मोर्चाला असणार आहे.
जी
तर संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देखील या मोर्चाला असणार आहे, त्यांचे कुटुंब या मोर्चामध्ये असणार आहे. पैठणमध्ये हा मोर्चा सकाळी अकरा वाजता सुरुवात होणार आहे. या मोर्चाची सुरुवात जी आहे ती आता छत्रपती पैठणच्या स्टेडियम पासून सुरुवात होणार, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत या मोर्चाचं निरोप जो आहे, समारोप जो आहे तो होणार आहे. यामधूनच आता धनंजय मुंडेवरती जे आहे ते आता निशाणा साधल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
परभणीमध्ये मोर्चा काढला, त्यानंतर पुण्यामध्ये देखील मोर्चा झाला. या मोर्चामधून मनोज जरांगे पाटील असतील किंवा सुरेश असतील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत होते आणि वाल्मिक कराडांवरती देखील आरोप जे आहे ते करण्यात आलेले आहेत.
जी
वाल्मिक कराड यांना संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये त्यांना समावेश करावा अशी मागणी देखील करण्यात आली होती आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड हे जर पाहिले गेले तर त्या सीआयडीच्या कोठडीमध्ये आहे.
जी
त्याचबरोबर सुदर्शन घुले असतील, आंधळे असतील, सांगळे हे देखील जे आहे तेव्हा सीआयडीच्या कोठडीमध्ये आहे, त्यांच्यावरती कठोरा कठोर कारवाई व्हावी.
जी
मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्या आरोपीस तात्काळ अटक करून त्याला देखील फास्टॅग त्याचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालावं आणि संपूर्ण आरोपींना जे आहे ते फाशीची शिक्षा द्यावी.
जी
तसंच छत्रपती तसंच जर पाहिलं गेलं संतोष देशमुख यांच्या ज्या हत्येतील आरोपी आहेत त्यांचं प्रकरण फास्टॅग कोर्टात चालावं, त्यांच्या कुटुंब जे आहेत त्यांना शासकीय नोकरीमध्ये घ्यावे द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे.
जी
तर शासकीय मदत जी आहे ती देखील त्यांना देण्यात यावी अशी मागणी आता या मोर्चातून होणार आहे.
जी जी
आणि या मोर्चासाठी सर्व पक्षीय नेते उपस्थित असणार आहे. त्यामुळे आता या मोर्चामधून आता कोणावरती निशाणा साधला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.